नमस्कार मंडळी, अखंड हरिनाम सप्त्यामधल्या पहिल्या दिवसामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आपण पहिल्या ब्लॉगमध्ये बघितला तर आपण दिंडी सोहळा, अजून घटस्थापना कार्यक्रम बघितला आणि आता आपला प्रवचनाचा जो कार्यक्रम आहे, जो आपल्या सप्त्याचे आन बान शान सर्व काही आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे प्रवचन हा छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र याच्यावर आहे आणि आपण तो पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करू. जेवढं आपल्याला जमेल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करू. सात दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये जेवढं काही होणार तेवढं दाखवू. तर मित्रांनो चला, आजचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म दाखवणार. तर चला, ऑलरेडी प्रवचनाला सुरुवात झाली, तर चला जाऊया आणि बघूया. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि जिकडे तिकडे अंधकार सुरू झाला. महाराष्ट्रातली अवस्था फार बिकट होत चालली. दिल्लीचे मुघल महाराष्ट्रामध्ये पाच शहा, विजापूरचा आदिलशाह, कुतुबशहा, बेदरचा बिदर बादशाह, इमामशहा, ही सर्व सत्ता आणि त्याच्यासोबत परदेशातून आले टोपीकर. इतिहासामध्ये इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगाल या सगळ्यांना एकच शब्द टोपीकर, म्हणजे टोपी घालून त्यांचं टोपीकर आपण बघू त्यांच्या टोप्या त्यांनी कुणा कुणाला घातल्या, पण राजा राजाला मात्र ते टोपी घालू शकले. पाहू आपण पुढे. कोणासाठी लढतोय? मराठ्यांची पोरं लढतायत कोणासाठी? कोणासाठी लढतोय आम्ही? कळतंय का आम्हाला? जाधव भोसल्यांचं वैर याच्यातूनच सुरू झालं. कोणासाठी लढत होते जाधव भोसले? आणि मग सर्वत्र अवस्था बिकट झाली. महाराष्ट्रामध्ये व्याकुळ झालं सगळं. आणि अशाच वेळेला एका समाजाला जागृत करण्यासाठी पैठणच्या तीरा, गोदावरीच्या तीरावर एक सत्पुरुष आई जगदंबेला हाक मारत होता. दारुगड बाया आता दारुगड बाया,
दारुगड बया दारुगड बया,
हे कोल्हापूर लक्ष्मी, हे कोल्हापूर लक्ष्मी, तुळजापूर भवानी, तुळजापूर भवानी, तेलंगण लक्ष्मी, पंढरपूर निवासिनी, आळंदी निवासी, हे दारुगड बाया आता दारुगड बाया, दारुगड बाया,
दारुगड बया, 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 दारुगड बया,
हे अरे अगं दार उघड.
तुला हे दिसत नाही का? टाळी टाळी. अरे कुठं झोपलीस? हे आदिमाया आदिशक्ती, अगं माझं दार उघड. तुला दिसत नाही का माझ्या माया माऊलींची आबरू? पैठणामध्ये राजा करत होता. दार उघड स्वामी, दार उघड बया. ए दार उघड बया, दार उघड बया. बया दार उघड. आणि त्या बयेनं थोडस दार किलकिल केलं आणि वेरूळच्या भोसले घराण्यामध्ये मालोजी भोसले नावाचा एक सत्पुरुष जन्माला आला. बाबाजी भोसले हे वेरूळचं घराणं. तसं पाहिलं गेलं तर इतिहासकार सांगतात त्यांची वंश परंपरा, त्यांचा मूळ पुरुष सज्जन सिंग राजस्थानातून तिकडून इकडे आले. त्याचा पुत्र भोसाजी भोसवंत या गावात आले. महाराष्ट्राचे इतिहासकार सांगतात भोसे गावचे पाटील म्हणून त्यांना भोसले म्हटलं जातं, पण मूळ नाव त्यांचं सिसोदिया घराणं. ही वंश परंपरा चिटणीसाच्या बखरीमध्ये, राजस्थानी डिंगलमध्ये, वेगवेगळ्या याच्यामध्ये आले. ती सगळी वंश परंपरा आपल्याला मागं जायचं नाही. आणि म्हणून वेरूळला हे भोसले घराणं नांदतं झालं. बाबाजी भोसलेंची ही दोन मुलं कर्तृत्ववान निघाली, मालोजी आणि विठोजी दोघे भाऊ, राम लक्ष्मणासारखे भाऊ. मालोजी भोसले घृष्णेश्वराच्या मंदिरात जात होता आणि भगवान शंकराची प्रार्थना करत होता, हे सांब सदाशिवा धाव रे राजा, काय चाललंय पावत नाही, काहीतरी करावं अशी सत इच्छा त्याच्या मनात होती. आणि एक दिवशी मालोजी भोसले आणि विठोजी भोसले शेतामध्ये नांगरत असताना आई जगदंबेच्या कृपानं शेतात त्यांना धन सापडलं. कथा थोडी वेगळ्या पद्धतीनं काही लोक सांगतात, मला त्या कथा विस्तारात आता जायचं नाही, वेळ आपल्याकडे कमी आहे. पण त्यांना धन शेतात सापडलं. काही जण सांगतात तुळजाभवानी प्रसन्न झाली, तिने साक्षात्कार केला आणि त्याच्यातून त्यांना धन प्राप्त, वारुळामध्ये धन आहे असं तुळजाभवानीने स्वप्नात येऊन मालोजी राजांना सांगितलं, असं केळुसकर नावाचे प्राध्यापक इतिहासामध्ये सांगतात. मग कथा कुठं नाही का, भवानीच्या आशीर्वादानं शेतात धन सापडलं एवढं आपल्यासाठी पूर्ण आहे. त्या चरित्राच्या पाठीमागं चमत्काराकडे जायचं नाही. आणि मग धन सापडल्यानंतर त्याला जो आनंद झाला, पण एवढं धन सापडलं करायचं काय? श्रीगोंद्याला त्यांचा जिवलग मित्र होता श्यामजी पुंडे नावाचा.
त्याच्याकडे ते धन दिलं त्यांनी आणि त्याच्याकडे ठेवलं विश्वासानं. आणि हे पुंडे खानदान मालोजी भोसल्यापासून राजाराम महाराजांपर्यंत स्वराज्याचे खजिनदार राहिले. पूर्ण खानदान तेव्हापासून जी परंपरा, स्वराज्याचा खजिनदार, ट्रेझर ज्याला म्हणतो आपण आपल्या भाषा आजच्या भाषेत खजिनदार. आणि विश्वासानं शहाजी मालोजी राजांनी ते धन दिलं आणि नेलं हंड्यानी आणि लागल तसं थोडं थोडं आणलं. आणि मग घृष्णेश्वराचा जीर्णोद्धार झाला, शिखर शिंगणापूरचा मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि लोकांना पाणी पिण्यासाठी शिंगणापूरच्या डोंगरावर मोठं तळं बांधलं. एका वेळेला पाच लाखाची जत्रा जरी आली तरी पाणी पुरेल एवढं पाण्याची व्यवस्था तयार केली. आणि मग शेती करायला सुरुवात केली. मालोजी राजांनी जसं देवधर्मासाठी खर्च करायला सुरुवात केली तसं मालोजी राजांच्या लक्षात आलं, मी जो देव निर्माण करतोय त्याच्या रक्षणासाठी सैनिक हवेत. आणि मग स्वतःचा पागा तयार, पागा याचा अर्थ घोडदळ, पागा तयार केला, एक हजार घोडेस्वार तयार केले आणि त्यांचं रक्षण करायला सुरुवात केली. हळूहळू मालोजी राजांची कीर्ती निजामशहाच्या कानावर गेली आणि तिथून बोलवणं आलं निजामशहाकडचं, मालोजी भोसले तुमचा सारखा शूर पराक्रमी सरदार आमच्या पदरी असेल तर. आता त्यावेळेला दुसरा पर्याय नव्हता, कुणाची तरी चाकरी करावी आणि मिळालेलं जे राज्य आहे. आणि त्यावेळेला निजामशहानं पुणे आणि सुप्याची जहागिरी मालोजी भोसलेंना दिली. काही लोक त्यावेळेला सांगतात, काही लोक शहाजी राजांच्या जन्माला वेळा दिली असं सांगतात. आपल्याला त्यातला मुद्दा एकच महत्वाचा की ही जहागिरी मिळाली आणि मग जहागिरी दिली. आणि मग मालोजी भोसले, दीपाबाई, विठोजी भोसले दोघं राम लक्ष्मणासारखे भाऊ, रयत सुखी करून टाकली.
तर मित्रांनो आत्ता वाजले आहेत, हे बघा साडेपाच वाजले आहेत आणि अर्ध्या तासानंतर आपले पात्र आहेत ते येणार आहेत मग मंदिरामध्ये आणि सर्वांना दर्शन देणार आहेत. आपल्याला सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होणार आहे बालरूपामध्ये. तर चला मित्रांनो जाऊया आणि अविस्मरणीय क्षणाचं भागीदार बनूया. तर चला. तर मित्रांनो आता आपण प्रवचन बघितलं असाल आणि अजून बाकी आहे काय कार्यक्रम. तर आत्ता मी आलो मेकअप रूममध्ये आणि मेकअप रूममध्ये बघू शकता ओके जिजामाता आणि छत्रपती बाल शिवाजी राजे. तर असा काही आज आपली रूपरेखा असणार आहे. तर हे बघा इथे सध्या मेकअप चालू आहे. आणि मित्रांनो बाहेर दाखवतो तर आपले मावले सुद्धा पूर्ण रेडी झालेले आहेत. तर मावले दाखवतो तुम्हाला, चला. आणि मित्रांनो हे बघा आपले दोन इथे मावले आहेत. तर आपल्या गावची काही मंडळी बाहेर आहे. तर मित्रांनो लगेच पटापट कमेंट करा. तर ह्या दोन मावल्यांची तुम्हाला नाव माहीत असेल तर पटापट कमेंट करा. तर चला आता जाऊया आपण.
एकच राजा इथे जन्मला,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, शिवरायाचं नाव गाजले याच्या गगनावर. राजाचं नाव गाजले शिवरायाचं नाव गाजले याच्या गगनावर.
एकच राजा इथे जन्मला सोनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे
जन्म झालेला शिवरायांचा होता.
किल्ल्यावर.
तर आपली निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
हे देशाची भाग झेलले आपल्या जीवनासाठी,
आपल्या जीवनासाठी,
आपल्या जीवनासाठी. हे प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. शिवरायाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजले तुझ्या गगनावर. शिवरायाचं नाव गाजले तुझ्या गगनावर. माझ्या राजाचं नाव गाजले तुझ्या गगनावर.
छत्रपती महाराज की. असं इतिहासकार म्हणतात. केळुसकर सांगतात दहा एप्रिल सोळाशे सत्तावीस ला छत्रपतींचा जन्म झाला. भोसले घराण्यांची जी बखर आहे, भोसले घराण्यांची जी बखर आहे त्या बखरमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म फाल्गुन वैद्य तृतीया शुक्रवारी झाला असं सांगितलंय. लोकमान्य टिळक मात्र म्हणतात सहा एप्रिल सोळाशे सत्तावीस असं टिळकांनी म्हटलंय. या मतभिन्नता इतिहासामध्ये आहे आणि दुर्दैव आमचं, आम्ही दोन दोन जयंत्या साजऱ्या करतोय, एक शासकीय एक दोन दोन राज्याभिषेक साजरे करतोय आम्ही, वाटून टाकले आम्ही राजाला सुद्धा. कधी आम्ही एकत्र येणार? अरे आमच्या राजासाठी तरी एक दिवस निवडा. का आम्ही एकत्र येत नाही? का आम्हाला जमत नाही? शिवपुण्यतिथ्या दोन दोन, आम्ही तर रायगडाच्या पायथ्याला राहतोय. हा, रायगडाच्या पायथ्याला राहतोय. शिवपुण्यतिथ्या वेगवेगळ्या दिवशी, शिवराज्याभिषेक वेगवेगळ्या दिवशी, शिवजन्म वेगवेगळ्या दिवशी. काय करायचं आम्ही? कधी कळायचं आम्हाला शिवाजी महाराज? आणि आम्ही छत्रपतींसाठी आम्ही आमचा अहंकार कधी सोडणार? कुणीतरी सांगा, कुठंतरी काढा. आता कोण म्हणणार हे खरंय, कोण म्हणणार ते खरंय. आम्हाला तुमच्या तारखेशी घेणं देणं नाही, पण आमचा राजा जन्माला आला हे आमच्यासाठी महत्वाचं. शिवनेरीच्या फाल्गुन वद्य तृतीयेला शिवनेरीवर स्वराज्याचा सूर्योदय जन्माला आला. आणि हा सूर्योदय जन्माला येत असताना मजा झाली. शिवछत्रपती राजा महाराज
राजा महादेवा.
महादेवाचा अवतार शिवनेरीवर प्रगट झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा आज बारसं. सगळ्या मावल्या, सगळ्या स्वराज्याच्या लक्ष्म्या बाळ राजांना घेऊन पाळण्याच्या जवळ आलेल्या आहेत. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, काय नाव ठेवायचं बाळाला? मला पाळण्यात घातलं गेलं. काका फोन इकडे. त्या बाळासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. भाग्यवान आहे ते बाळ. तिला प्रार्थना करतो की तुझे सर्व आशीर्वाद आई जिजाऊ, तुझे सर्व शुभ आशीर्वाद आणि तुळजा भवानी एककुल स्वामिनी तुझे शुभ आशीर्वाद या बाळावर असू दे अशी प्रार्थना करू. गोविंद घ्या, गोपाळ घ्या, काय नाव ठेवावं, काय नाव ठेवावं? आणि अचानक आवाज आला, शिवाजी. शी म्हणजे व म्हणजे विष्णू, जी म्हणजे जन्मदाता ब्रह्मदेव, तिन्ही ब्रह्मदेवांचं नाव राजा राजाला प्राप्त झालं. पाळण्यात घातला आणि आई पाळणा हलवायला लागली.
पहिल्या दिवशी नजर द्वारी आला वंशाला आकाश दिरा, बाळ शिवाजी पहिला अवतारी.
जो जो रे जो
दुसऱ्या दिवशी भरा मंदिरी केली आरास झाला ग परी, नाऊ घालती दासी सुंदरी.
जो बाळा जो जो रे जो
तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरात आनंद मोठा, उठा बायानो संपवला वाटा.
जो बाळा जो जो रे जो
चौथ्या दिवशी केला शृंगार, आले कानाजी मामा शेलार, रंग शिवाजीस शोभे सरदार.
जो बाळा जो जो रे जो
पाचव्या दिवशी पाचवी फेरी, धन्य अंबिका धावून आली, यशाची प्राप्ती राजा झाली.
दादा बोल बिंदास. चालू चालू.
जो बाळा जो जो रे जो
सहाव्या दिवशी लावून गळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा.
जो बाळा जो जो रे जो
सातव्या दिवशी सातवी तारखेला जिजाच्या पोटी जन्मला हिरा, त्यांच्या टोपीला मोत्यांचा तुरा.
जो बाळा जो जो
आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी मोठा, हाती तलवार फिरवतो पट्टा.
जो बाळा जो जो रे जो
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा, त्याचा रूपाचा प्रकाश सारा.
जो बाळा जो जो रे जो
दहाव्या दिवशी करून साज, घोड्यावर रेशमी शोभती राज, फोटो काढावा हत्ती बसून.
जो बाळा जो जो रे जो
अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहुनी बाळाला पैदा झाली गंग, हाती हत्यारे राजाचा संग.
जो बाळा जो जो रे जो
बाराव्या दिवशी बोलावा माळी, केली आरास ओ शिवाजी यांचा मंडळी.
जो बाळा जो जो रे जो.
ओ शिवाजी.
स्वराज्य रक्षण राजजाती धर्म चारी पुरुषार्थ राखी
नीतिवंत कुलवंत यत श्रीमंत
छत्रपती गाथा.